सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग बावीस. अभंग क्रमांक एकशे बावीस. चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन एक, बीजा ऐसे फळ दावी परिपाकी. परिमळ लौकिकी जाती ऐसा ध्रुव, माकडाच्या गळा रत्न कुळांगना. सांडुनिया सुना विधी धुंडी दोन, तुका म्हणे ऐसा व्याली ते गाढवी. फजिती ते व्हावी आहे पुढे तीन. अर्थ, एखादा सामर्थ्यवान मनुष्य संकटात सापडला की पेचात अडकतो. त्यावेळी तो काळाच्या हाती सापडल्याने त्याचे काही चालत नाही. एखादी दानशूर व्यक्ती सुद्धा वेळ आल्यावर भीक मागू लागते. तुकाराम महाराज म्हणतात, ही काळाची गती त्या नारायणाला काय सांगावे, त्यानेच ती निर्माण केली आहे.